Kala Darpan News.
हुपरी येथे छत्रपती श्री संभाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. अघोरी भक्त तांडव नृत्य संयुक्त कागलवेस एनजी ग्रुप आयोजक. हुपरी परिसरामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये अनेक मंडळांनी छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त भर भव्य मिरवणुका शिवमय वातावरणात पार पडल्या. येथील संयुक्त कागलवेस तरुण मंडळ एन जी ग्रुपने यावेळी अघोरी भक्त तांडव देखाव्याचा एक वेगळा प्रयोग सादर केला. कलाकारांनी तिसऱ्या नेत्रातून येणारी प्रचंड ज्वाला, डमरू वाजवत होणारे तांडव सादर केले. ज्वालातून बनवलेली त्रिशूळची प्रतिमा पाहून नागरिकांच्या डोळ्याचे पारणे फिटले. शहरातील मुख्य रस्त्यावर देखावा सादर करण्यात आला. ज्वाळा आणि नृत्यातून निघणारा भस्म आसमंत पांढरा शुभ्र बनत होता. देखावा व मिरवणूक पाहण्यासाठी महिला, तरुण वर्ग, अबाल वृद्ध यांनी रस्त्यावर अक्षरशः गर्दीचा महापूर आला होता. नियोजन संयुक्त कागलवेश एनजी ग्रुप हुपरी, निशांत गायकवाड, अभिमन्यू मुधाळे, गौरव गायकवाड, ओमकार शेटके, तेजस उल्पे, पवन गाडगे, सौरभ मगदूम, निकेत गायकवाड, सूरज तिबिले, उदय मुधाळे आदींनी केले. यावेळी डॉक्टर सुजित मिणचेकर, अशोकराव माने, विलासराव शिंदे, नगरसेवक दौलतराव पाटील, अजितराव सुतार, निळकंठ गायकवाड, शिवराज नाईक, नारायणराव घोरपडे आदी उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.